एखाद्या मोठ्या माणसाला अनादराने बोलणं, त्याचा बालिशपणा काढणं, त्याची चूक काढणं, तुम्ही महान होत नाही. तुमच्यात घटक काय आहेत ते तुम्हाला महान करतात. नूतन संदर्भ विसरू नका. नवीन, नूतन शब्दाचा अर्थ, आणि मनाला नवीन नवीन देत गेला ना, मन हलतच नाही. संसारातला माणूस नवीनता देऊ शकत नाही. काय नवीन देणार आहे तो? कुठून आण? पैसा तुमच्याकडे असेल, नवीन आणणार काय तुम्ही? काय आहे संसारामध्ये नवीन? गहू बदलणार, तांदूळ बदलणार, काय बदलणार? काय नवीन फ्राय करणार, तेच खाणार ना शेवटी. परमार्थामध्ये, चिंतनामध्ये अविनाशी तत्व नवीन पद्धतीने आपल्या समोर येतं. नित्य नूतन देखीजे, ऐकीजे नाही, देखीजे. गीता तत्व, गीता नाही, गीता तत्व सिद्धांत नवीन पद्धतीने आपलं हे मन आहे. ज्ञानोबाराय म्हणतात मनाला नित्य नूतनता देणारी ज्ञानेश्वरी आहेत, परमार्थ आहेत. भगवान बाबांचा चेहरा पहा, ज्ञानोबारायांचा चेहरा पहा, प्रसन्न आहे. भगवान श्री ज्ञानोबारायांचं जे नामदेव महाराजांचे वारकरी संप्रदायावर अत्यंत उपकार आहे बरं. 700 वर्षापूर्वी काय घडलं, कसे ज्ञानोबाराय आहेत याचं त्यांनी चित्रांकन करून ठेवले शब्दांमध्ये. माऊली अत्यंत देखणे होते. कुरळे केस, भव्य मस्तक, योग्याचा बांधा, सूर्य प्रगटावा असं त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, ते आत्मतेज आहे, श्रीमंतीचं तेज नाही बरं. चुकाल नाही तर तुम्ही मेकअप केलेलं वरचं तुम्ही नाही, ते आहे दाखवणं, आणि परमार्थ आतला आनंद चेहऱ्यावर येणं, प्रसन्न. ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना शब्द पहा कसे आहेत नामदेव महाराजांचे. उगवला खांब कर्दळीचा गाभा, ज्ञानोबारायांचं वर्णन. काय गव्हाळ रंग, योग्याचा बांधा. आणि एवढ्या ज्ञानोबारायांना लोकांनी पाहू नये त्या जगात आपण ज्ञानेश्वरी सांगतो, याच्यापेक्षा काय भयंकर असेल. ज्ञानोबाराय रस्त्याने जात असताना लोक पाहत नव्हते, हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य. आज ज्ञानेश्वरी वाचत नाही, हे दुसरं दुर्भाग्य.
कोण ज्ञानोबाराय आहे? काय योग्यता आहे त्यांची, काय मराठी आहे ज्ञानोबारायांच्या बोलण्याची. आपण त्या अमृतापासून अंतर आहोत. नूतनता संसारामध्ये शोधतो, नूतनता ज्ञानेश्वरीमध्ये. नित्य नूतनता आहे, रसिकता आहे. विषयातली रसिकता बंधनकारक आहेत, परमार्थातली रसिकता मुक्त करणारी आहे. म्हणून प्रवचन प्रारंभ होत असताना जगद्गुरु तुकोबारायांचा दृष्टांत दिला, तो या ज्ञानेश्वरीमुळे दिला. काय ज्ञानेश्वरी येऊन तीही पाठविले धरणे. ज्ञानेश्वरी दिव्यत्व आणते, जगद्गुरु तुकोबाराय घडवते. जगात दुसरं कोणी नाही जगामध्ये. म्हणून आजही इतिहास आहेत, ज्ञानोबारायांची पालखी जगद्गुरु तुकोबाराय स्वतः आळंदीहून पंढरपूरला नेत होते. कालांतराने तुकोबारायांची पालखी सुरू झाली, पण खुद्द तुकोबाराय आळंदीची वारी करत होते. आणि तुकोबारायांची भाषा फार वेगळी आहे. आदराने कृपाळू सज्जन तुम्ही नाव नाही घेत. अत्यंत विद्वान रसिक व्यक्ती नाव घेत नाहीत. आणि त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगतो, नाव घेण्यामध्ये अहंकार आहे, आदराने बोलण्यामध्ये प्रेम आहे. जर एखादी पत्नी बोलत असेल ना नाव घेऊन, ती स्वतःला अहंकारी समजते, मी नवऱ्याला ह्या भाषेत बोलते असं ती लोकाला सांगते. पुरुषार्थ नाही हा. तुमच्या बोलण्यामधून जे आदर आहेत त्या आदरामध्ये आनंद आहेत, हे माहितीच नाही त्या बाईला. ती अहंकारात आनंद समजते. मी मराठवाड्यामध्ये तर मी असे दृश्य पाहिलेत, मोठमोठे नेते या ठिकाणी जन्माला आले, लोक आले, श्रीमंत आले, गडावर लोक आले ना, जर मी एखाद्या दिवशी तो ना अर्ध्या चड्डीत त्याला पाहिला, की भाषा आहे बोलण्याची. तुम्ही काय सिद्ध करता यातून? तुम्ही मोठे आहात हे सिद्ध होतं का मूर्ख आहात हे सिद्ध होतं? एखाद्या मोठ्या माणसाला अनादराने बोलणं, त्याचा बालिशपणा काढणं, त्याची चूक काढणं, तुम्ही महान होत नाही. तुमच्यात घटक काय आहेत ते तुम्हाला महान करतात. लक्षात येते? याच्याही पुढे जाऊन सांगतो, तुम्ही दारू पित नाहीत हे सत्कार योग्य नसलं तरी तुमच्या शरीराला लाभदायक आहे. चांगुलपणा हा प्रदर्शनाचा भाग नाहीये. तुमचं कल्याण करा. तुम्ही आदराने बोलता, लोक तुमच्याबद्दल आदराने बोलतील.
आदरात आनंद आहे. आदर तुमचं व्यक्तिमत्व खुलवतो, आदर तुम्हाला घडवतो. तुम्ही कोण आहात, तुमची वाणी समाजाला सांगते हा कोण आहे. ज्ञानोबारायांची वाणी सांगते किती आदर जगाविषयी ज्ञानोबारायांच्या मनामध्ये. ज्ञानोबारायाला त्रास दिला असेल लोकांनी, विशेष करून विद्वानांनी, ठीक आहे, काल सांगितलं तुम्हाला, त्यांनी दिला, तुम्ही घेतला का नाही हा महत्वाचा भाग आहे. त्याचं प्रत्युत्तर जेव्हा तुमच्या अंतःकरणातून रसिकतेतून जातं ना, तुम्ही या जगामध्ये प्रसिद्ध होता. तुमचा आदर, तुमचं बोलणं जगाला कल्पतरू ठरतं, आदरयुक्त ठरतं, आनंद. लोक वाट पाहतात एक शब्द तरी तुम्ही बोलावा. भाषा कळते? एक शब्द तरी बोलावा. आणि काही लोकांच्या बाबतीमध्ये एकही शब्द याने बोलू नये म्हणून प्रयत्न करतात लोक. ही आपली योग्यता आहे. आदर आपली योग्यता वाढवतो, चांगलं बोलणं आपली योग्यता दाखवतो, व्यसनाधीनता आपली योग्यता दाखवतो, निर्व्यसनीपणा आपली योग्यता दाखवतो. आपण कोण आहोत, काय करतोय आपण, आपल्याला गुणकारी आहेत, आपला उद्धार करणारे. म्हणून मनाला नियंत्रण करणं, मनाला रसिक करणं, नित्य नूतन देणं हे ज्ञानेश्वरीचं काम आहे, परमार्थाचं. म्हणून परमार्थाला अरसिक समजू नका, ज्ञानेश्वरीला अरसिक समजू नका. भाषा आहे ज्ञानेश्वरीतली, वेध घेणारी भाषा आहे, मनाचा ठाव घेणारी भाषा आहे, मनाला रंजवणारी भाषा आहे, मनाला परमार्थाला लावणारी भाषा आहे, मनावर आनंदाचं असं शिंतोडे ज्याला म्हणतो ना, असं ज्ञानोबारायांचे फार आवडते शब्द आहेत काय काय, सावली देणारं ज्ञानेश्वरीत. आणि आहे तरी काय संसारामध्ये अपेक्षा, मनच दुखी असतं ना. माऊलीच फक्त मनाला गोंजारतात आणि आनंद देतात. सगळे तर वर्मावर बोट ठेवतात, तुमचं व्यंग काढतात, तुम्हाला नावं ठेवतात, मनाला लागतं ती गोष्ट. म्हणून कधीतरी घरच्या घरी ज्ञानेश्वरीच्या सावलीमध्ये या, मनाला ज्ञानोबाराय गोंजारतील, ओव्या मनाला शांत करतील, ओव्या मनाला रसिक बनवतील, आनंदी बनवतील, आणि तो मनातला आनंद तुमच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहील. परमार्थाच्या बाबतीमध्ये समज गैरसमज फार आहेत. विशेष करून लोकांना असं वाटतं की परमार्थ त्या लोकांचा आहे की ज्यांना संसार व्यवस्थित करता आलेला नाही.
संसार जमलेला नाही, व्यवहार जमलेला नाही, कुठेतरी अपयश आलं, मार बसला एखाद्या सिद्धांताचा, आणि मग जे वैराग्य निर्माण झालं त्यातून संन्यासी झाले, पारमार्थिक झाले. खरं म्हणजे त्याला वैराग्य नाही म्हणत. परमार्थामध्ये जे नुकसान होतं त्याला वैराग्य निर्माण नाही होत, वैताग निर्माण होतो. दोघातला फरक आहे. वैराग्य हे विचारातून जन्माला येतं, वैताग परिस्थितीतून जन्माला येते आणि तो क्षणापुरता असतो, काही काळ असतो. एखादा माणूस संसारामध्ये रागवला तर तो कायमस्वरूपी रागवत नाहीये. काय काही माणसाची भीती वाटते, हा रागवला तर नेमकं काय करील. घरचे लोक निवांत असतात, महाराज चिंता करू नका, 5-10 मिनिटं राग असतो तो, नंतर त्यांना आमच्याशिवाय पर्याय नाही. मराठी गंभीरतेनं ऐका बरं का, आमच्याशिवाय पर्याय नाही. आमच्याशिवाय शब्दाचा अर्थ आहे मानसिक आधार. हा नवीन सिद्धांत आहे. मनुष्याला कुठेतरी असं वाटतं की मला मानसिक आधार पाहिजे. तो प्रेमाचा असेल, शक्तीचा असेल, अद्भुततेचा असेल, संतांचा असेल. संत असलंच पाहिजे असं नाही बरं का. समोरचा संत असला पाहिजे हे मानण्याकरता जरुरी नाहीये. लक्षात येते का आपल्या? समोरचा संत पाहिजे हे मानण्याकरता जरुरी नाहीये. तुम्ही सामान्य माणसं आहात. रामायणामध्ये मोठा सिद्धांत आहे, वाल्मिकी रामायणामध्ये विशेष करून आलेला आहे. राजा सुद्धा रावण राजा सुद्धा स्त्रीसाठी संन्यासी होतो हे विसरू नका.